सगळ्यांनी समोर बघा.
उभे राहतील ना काका.
आज बाळासाहेब मुंडे, माजी नगरसेवक, आज सेवानिवृत्तीचा त्यांचा कार्यक्रम होता. योगायोग असा आहे की त्यांचा वाढदिवस पण आजच असतो, म्हणजे हे जुळून आलेलं आहे. आज तुम्ही बघत असाल, समजा सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमासाठी एवढे लोक जे आज आलेले त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांनी जी सेवा केलेली कंपनीत असताना, नगरसेवक म्हणून जे काम केलं त्या कामापोटी आज सगळे लोक त्यांना आज आशीर्वाद देण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी आज सर्वजण आले आणि त्यांचं कार्य बघून समजा हे पुढे असंच कार्य त्यांनी करत राहावा. आता ते पहिले तरी ड्युटी करून एवढं करत होते, आज जनतेच्या सेवेसाठी ते पूर्ण 24 तास आता रिकामे आहे. अशा शुभेच्छा आपण त्यांना सगळ्यांच्या वतीनं देऊ. साहेबांना वाढदिवसाच्या पण शुभेच्छा आणि आरोग्याची पण काळजी त्यांनी घ्यावा. असं नाही की आता रिटायर झाले बा आता पूर्ण वेळ काम करतो, आरोग्याची पण घ्यावा, घरच्यांची पण घ्यावा आणि समाजाची आणि जनतेची सर्व काळजी घ्यावा, अशा शुभेच्छा त्यांना देतो. मी गणेश नागरे, भारतीय जनता पार्टीचा जिल्हा सचिव आणि लोकविकास बँकेचा उपाध्यक्ष या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बाळासाहेब मुंडे साहेब यांचा सेवापूर्ती सोहळा आणि वाढदिवस आज त्यांचं पूर्ण सेवापूर्ती झाली. त्यांचा आणि माझा परिचय असा आहे की मी भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चात ग्रामीणमध्ये जिल्हा सरचिटणीस म्हणून गेल्या 10 वर्षापासून काम करतो. त्या शहरात माझे काही मित्र राहतात, त्यांच्या महापालिकेतील कामानिमित्त मी एक वेळ त्यांना फोन केला होता. तर माझ्या मित्रांच्या कामासाठी त्यांनी रात्रीची ड्युटी करून आल्यानंतर मला फोन कर आणि त्याच्याच मोटरसायकलवर महापालिकेत 5-5, 6-6 चक्रा माझ्या एका एका मित्रासाठी घातलेल्या आहे. आणि त्यानंतर माझं स्वतःचं काम ज्यावेळेस पडलं त्यावेळेस ते किमान 15 ते 20 वेळा माझ्यासोबत आले. त्यामुळं एका सामान्य माणूस दुसऱ्याच्या मोटरसायकलवर रात्रीची ड्युटी करून दुसऱ्याच्या कामासाठी तळमळ करणारा असा हा नगरसेवक मी माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यात पहिल्यांदाच पाहिला.
बालाजी मुंडे. मी माझे मिस्टर 10वी पास असून बजाजला एवढे सेवा केली आणि 15 वर्षे मला जनतेची सेवा करायला मिळाली. जी आज नाव आहे ती माझ्या मिस्टरमुळे आहे.
ती मनीषा मुंडे, मनीषा बालाजी मुंडे जे नाव आहे शहरामध्ये, संभाजीनगरमध्ये, ती माझ्या मिस्टरमुळे आहे. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. मला साधा सदस्य बनलं नसतं कुणा ग्रामपंचायतीच्या गावाकडं. आज माझं किती भाग्य आहे, मला संभाजीनगरमध्ये तीनदा नगरसेवक बनलं आणि तीनदा मी स्टँडिंगला होते आणि तीनदा मी सभापती बनले. ही माझ्या जय भवानीनगरच्या जनतेनं मला मिळवून दिले आणि मी त्यांची सेवा केली. परमेश्वरानं मला अशी सेवा करायला मिळू दे, हीच मी ईश्वराला प्रार्थना करते.
काय आनंद वाटतो ताई?
मला आनंद एवढा वाटतो की मी फक्त जिंदगीत येऊन मी फक्त माझ्या जनतेची सेवा केली आहे आणि परमेश्वराला मला अशी सेवा करायला मिळू दे, मी एवढीच ईश्वराला प्रार्थना करते.
त्या निमित्ताने रिटायरमेंट झालं.
कसं वाटतंय, काय सांगाल, काय आनंद वाटतो तुम्हाला?
आनंद आहे.
काय काय कार्य आहे साहेबांचं?
फक्त कार्य केलं.
कसं वाटतं आता, किती लोक आले, काय आता पुढील आता नगरसेवकची इलेक्शन होतं, काय सांगाल, काय आशीर्वाद देणार साहेब?
छाया आत्माराम आघाव.
काय सांगाल साहेबांच्या वाढदिवसानिमित्ताने?
साहेबाचा, माझ्या भावाचा मला सार्थ अभिमान आहे. त्यानं जनतेची सेवा इथपर्यंत केली, इथून पुढेही करावं आणि एवढा अभिमान आहे की मी सांगू शकत नाही.
कार्याबद्दल सांगा साहेबांच्या.
हा?
साहेबांच्या कार्याबद्दल सांगा काही.
साहेबाचं कार्य इतकं चांगलं आहे की मग माझ्या सांगता येत नाही, असं बोलता येत नाही मला. हा, म्हणजे एवढा अभिमान आहे मला की इतकी जनतेची सेवा केली, इथून पुढे तिच्या जास्त जनतेची सेवा करावं. त्याच्या आईवडिलांनी त्याला जनतेसाठीच पैदा केलंय, एवढं म्हणायचंय मला.
अंतःकरणातून बोललं हे.
मी बालासाहेब दिनकर मुंडे, माजी नगरसेवक, आज बजाज ऑटो कंपनीतून सेवानिवृत्त होत आहे. खरोखर मला एक आनंद वाटला की आज मी 36 वर्ष 1 महिना 8 दिवस सर्व्हिस करून निवृत्त होतोय आणि विशेष म्हणजे निरोगी, कुठल्याही एक रुपयाचं मेडिकल न माझ्या शरीराला लागता परमेश्वरानं मला निरोगी रिटायरमेंट केलं आणि या जनतेच्या आशीर्वादानं मी निरोगी रिटायरमेंट झालो. खरोखर मी हे माझे मायबाप जनता, खरोखर आज तुम्ही पाहिलं असेल की मला सुद्धा वाटलं नव्हतं की आपण एक छोटासा हाल घेऊ आणि कार्यक्रम करू, पण ही जनता, माझी मायबाप जनता, खरोखर जनतेनं माझ्यावर गेली 15 वर्ष प्रेम केलंय. मी आता तर काय जनतेसाठी 24 तास रिकामा आहे आणि इथून पुढं मी जनतेची निस्वार्थी सेवा करन आणि माझं आयुष्य चांगलं जीवन जगल आणि परमेश्वराला एकच विनंती करन की जसं आयुष्य आतापर्यंत निरोगी ठेवलं तसंच पुढं पण निरोगी ठेवावं आणि लोकांची सेवा देण्यासाठी संधी द्यावी, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार खासदारासाठी काय?